नमस्कार शेतकरी मित्रांनो जसं मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्या वर्षी कबड्डी ह्या कापूस बियाण्याचा कुठलाही तुटवडा नाही आहे रोज आमच्याकडे हजारो पाकिट येत आहेत माझ्याकडे जसे हजारो येत आहेत तसे मार्केटमधील प्रत्येक पार्ट्याकडे बियाणे येत आहे बियाण्याचा कुठलाही तुटवडा नाही आहे गव्हर्मेंटनी ठरवून दिलेल्या एम आर पीनुसार बियाणं भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध आहे शेतकऱ्यांनी कुठली गडबड करण्याची आवश्यकता नाही शेतकऱ्यानं वेळेवर पाऊस पडल्यानंतर बियाणं घेतलं तरी बियाणं मिळेल आणि नुसती कबड्डीच नाही तर प्रत्येक बियाणं मार्केटमध्ये आलेला आहे त्याचा तुटवडा कुठलाही भासणार नाही बियाणं ज्या दिवशी तुम्हाला वाटेल त्या दिवशी जरी उपलब्ध असेल तरी ते दुसऱ्या दिवशी उपलब्ध होणार असतं कारण कंपन्याकडून पुरवठा हा एकाच दिवशी कधीच होत नसतो तो आज हजार पाकिट उद्या हजार पाकिट परवा चार हजार पाकिट अशा प्रमाणामध्ये मार्केटमध्ये येतो आणि शेतकऱ्याला असा भास होतो की यावर्षी बियाण्याचा तुटवाडा आहे तर असं काहीही नाही आहे तुम्ही काळजी करू नका बियाणं मार्केटमध्ये